नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. ते आहे समाज कल्याण विभागाचं 12 मार्च 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. समाज कल्याण विभागाअंतर्गत जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण अपडेट असणार आहे. तर महाराष्ट्र शासनाची ही भरती प्रक्रिया असणार आहे. समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्थापनेवर वर्ग 3 या संवर्गातील विविध पदांसाठीची जी 10/10/2024 रोजी सविस्तर जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर जाहिरातीतील मुद्दा क्रमांक 21मध्ये उच्च श्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक या पदाकरता सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार निवडबाबत खालीलप्रमाणे नमूद तरतुदीनुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. त्याच्या संदर्भात आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर व्यावसायिक चाचणी जी आहे प्रोफेशनरी टेस्ट घेणे आवश्यक असणार आहे. अशा पदासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी 30 गुण ठेवून एकूण 120 गुणांची एकूण 100 प्रश्न परीक्षा व 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार परीक्षेस किमान 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. परीक्षा व व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे निवडसूची तयार करून निवडसूचीतील पात्र उमेदवाराची गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात येईल. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाचं आलेलं अपडेट आहे. चुकीच्या उत्तराला तुम्हाला निगेटिव्ह गुण जे आहेत ते असणार आहेत 3rd%.